उन्हाळ्यात थंडावा मिळावा आणि पावसाळ्यात ऊब मिळवण्यासाठी अनेकदा साप घरात शिरल्याच्या घटना तुम्ही टीव्हीवर किंवा फोनवर पाहिल्या असतील. मात्र काय होईल जर तुमच्या लक्षात येईल की ज्या बेडवर तुम्ही उशी घेऊन झोपतात त्याच उशीखाली नाग आला तर? आश्चर्य वाटेल ना? परंतु ही घटना प्रत्यक्षात झाली आहे. नागपूरच्या महाजनवाडी येथील जयस्वाल नगरमधील एका घरात अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. जयस्वाल नगर येथे राहणाऱ्या पंकज कुवरे याच्या घरात हा प्रकार घडला होता. जेव्हा पंकज कुवरे बेडवर झोपण्यासाठी आले तेव्हा त्याच्या निदर्शनात आले की त्याच्या उशीखाली चक्क नागराज ठाण मांडून आहेत. हे दृश्य पाहून ते थक्क झाले. मात्र त्यांनी न घाबरता प्रसंगावधान राखत सर्पमित्राला फोन केला आणि त्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर सर्पमित्र समितीचे सदस्य आकाश मेश्राम तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि नागराजाला काळजीपूर्वक पकडून निसर्गाच्या कुशीत सुखरूप सोडले. या घटनेमुळे नागपूरकरांना पावसाळ्यात सापापासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. साप उशीखाली किंवा घरात कुठेही लपून बसू शकतात, त्यामुळे स्वच्छता राखणे आणि घराची योग्य काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे.